नमस्कार मी पंजाब डख आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असाच पाऊस पडणार आहे. आणि मी आहे आमच्या पा- सेलू तालुक्यातील दुधना धरणावर आहे. आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर हे आहे दुधना धरण आमच्या सेलू तालुक्यातलं दुधना धरण आहे. आणि या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर अं, सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार आहे वरुण राजा रजेवर जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एक दोन एक जून दोन जून तीन जूनला वरुण राजा विश्रांती घेणार आहे रजेवर जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटपून घ्या. कारण की त्यावेळेस उघाड पडणार आहे. नंतर परत परत अं, पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील. पण राज्यात मात्र एक जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मेला म्हणतं ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. हे पाहू शकता हे आमचं दुधना धरण आहे. म्हणजे सेलू तालुक्यातील तहान भागवणार आहे हे आमचं हे धरण आहे. आणि या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता. पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक जून दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे वरुण राजा विश्रांती घेणार आहे मग शेतकऱ्याला कामं करण्यासाठी विश्रांती घेणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. मी आहे जालना जालन्याकडे जात आहे आणि परतूर मार्गे जात असल्यामुळं या दुधना धरणाहून हे शेतकऱ्यासाठी अंदाज दिलेला आहे. धन्यवाद.